देवानं बोलावल्याशिवाय भेटीला जाणार नाही अशी भूमिका घेणारे prakash mahajan काहीसे मवाळ झाले. अमित ठाकरेंच्या भेटीनंतर नाराजी दूर झाल्याचं महाजन यांनी म्हटलं. अमित ठाकरेंना भेटून मत व्यक्त केलं, त्यामुळे गैरसमज दूर झाले असं prakash mahajan यांनी म्हटलंय. ठाकरे बंधूंच्या युतीवर मी वक्तव्य करायला नको होती, माझ्याकडून चूक झाली ती मी मान्य करतो अशी प्रतिक्रिया prakash mahajan यांनी एबीपी माझाशी बोलताना दिली.
त्यांचा ज्या दिवशी मला फोन आला त्या दिवशीच बऱ्याचशा गोष्टी शांत झाल्या होत्या आणि आज प्रत्यक्ष भेट झाली, सविस्तर चर्चा झाली. एवढ्या तरुण वयात एवढं संयमितपणे समोरच्या माणसाचा संताप ऐकून घेणे
बरोबर.
ही फार दुर्मिळ गोष्ट आहे. आमच्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना किंवा इतर कार्यकर्त्यांना एक amit thackeray नावाचं एक व्यासपीठ झालं की आमचं आम्ही मत व्यक्त करू शकतो, पक्षाने कसं वागावं, कसं वागू नये, आमचं काय मत आहे.
बरोबर. बरोबर.
आणि हे फार गरजेचं असतं कुठल्याही संघटनेत, कुठल्याही पक्षात अंतर्गत व्यासपीठ गरजेचं होतं, जे आम्हाला आज इथं मिळालं.
बरोबर.
त्या शिबिरात काय, कशासाठी शिबिर होतं काय नाही, पण त्याची जी प्रसिद्धी झाली ती वेगळ्याच पद्धतीने, त्याच्यामुळं त्यांचा आमचा कोणाचाही गैरसमज त्यामध्ये झाला. आणि ठीक आहे, तो गैरसमज आता दूर झालेला आहे. इथून पुढे कशी वागणूक देतात मला असं वाटतं की बहुतेक आणि आम्ही साहेबाकडे तक्रार गेल्यामुळं माझ्याही काही म्हणण्याला साहेबांपर्यंत, राजसाहेबापर्यंत ते पोहोचवतील आणि त्याच्यातून एक निर्णय होईल.
आजपर्यंत तुम्ही पक्षाची बाजू असेल अगदी परखडपणे मांडत आलेला आहात, त्या संदर्भात काही गैरसमज निर्माण झाले होते का आणि त्या संदर्भात काही बोलणं झालं का?
नाही, गैरसमज असे निर्माण नव्हते झाले. याच्यात एक गोष्ट अशी आहे की prakash mahajan एखादी गोष्ट बोलला म्हणजे ते राजसाहेब बोलले असा एक साधारण लोकांचा समज आहे आणि ते बोलताना मी काही पथ्य पाळायला हवी होती आणि मी ती पाळली नाहीत, हे माझ्याकडून चूक झाली.
बरं. नक्की. अच्छा.
ही त्यांनी मला निदर्शनास आणून दिली आणि मी ती मान्य केली.
अच्छा.
ते म्हणले की लोक असं वाटतं की बाबा prakash mahajan बोलले म्हणजे राजसाहेबांचं मत असू शकतं.
बरोबर. बरोबर.
ते करण्याअगोदर तुम्ही राजसाहेबाशी बोलायला हवं होतं, तो आमचा संपर्क होऊ शकला नाही आणि त्याच्यातून एखादी गोष्ट घडली आणि मी ती मान्य केली.
बरं. अच्छा. बरोबर.
त्या चुकीविषयी मी क्षमासुद्धा मागितली. ठीक आहे, चूक झाली माझ्या हातून तर झाली.
बरोबर. कोणती ती म्हणजे कोणतं असं पर्टिक्युलर विधान होतं किंवा?
नाही, युतीच्या संदर्भात मी काही जे वक्तव्य करायला पाहिजे होते ती न करायला पाहिजे होती, एवढाच त्याच्यातला अर्थ होता, बाकी असं नाही.
बरोबर. यापुढे देखील त्याच धडाडीने पक्षाची भूमिका मांडत राहणार?
निश्चित मांडत राहू. आणि अमितजीनं तरुण जरी असले तर काही सूचना केल्यात, काही गोष्टी मला सांगितल्यात, मी त्याचं तंतोतंत पालन करेन.